ही यात्रा वंचित बहुजन आघाडीची आहे, पण तुम्ही काल पवारांना एक पत्र लिहिलंय आणि छगन भुजबळांनाही एक पत्र लिहिलंय की तुम्ही यात सहभागी व्हावं. यामागचा उद्देश काय? या आरक्षणाच्या मुद्द्यावर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. लोकसभेच्या वेळी जेव्हा तुम्ही मनोज जरांगेंची भेट घेतली तेव्हा मराठा आरक्षणाला तुमचा पाठिंबा होता. आज तुम्ही ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढताय. आज तुम्ही तुमची भूमिका जाहीर केली, सगळे सोयरीला विरोध केलाय, ओबीसी आरक्षणाला तुम्ही पाठिंबा दिलाय, पण त्या भूमिकेत आणि आत्ताच्या भूमिकेत बदल का झालाय नेमका?
अजिबात काहीच बदल झालेला नाही आहे.
लोकसभेच्या काळात तुम्ही मनोज जरांगेंची अंतरवालीत जाऊन भेट घेतली होती. त्या भेटीचे तपशील वेगवेगळ्या माध्यमातून समोर आले होते. मनोज जरांगेंनीही तुम तुमची काय चर्चा झाली त्याबाबत वक्तव्य केलं होतं, पण त्यावेळी नेमकं काय झालं होतं?
जरांगे पाटील बॅकफूटवरती गेले, त्यांनी राजकारणामध्ये यायचं ना नाकारलं.
मागच्या वेळी जेव्हा तुमची महाविकास आघाडीसोबत जागा वाटपाची बोलणी झाली त्यानंतर त्यांचं एक म्हणणं होतं की बाळासाहेबांना यायचंच नसतं म्हणून ते अटी ठेवतात.
त्यांना असताना वापर करून घ्यायचा होता, त्यांनी वापर करून घेतला. ज्या दिवशी आम्ही बी जे पीबरोबर जायचं ठरवलं ना, तुम्ही कुठेच राहणार नाही आहात.
शक्यता आहे भाजपसोबत जाण्याची? नमस्कार, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनच्या या विशेष मुलाखतीत आपलं सर्वांचं स्वागत. मी विशाल बडे. प्रकाश आंबेडकर, लोकसभा निवडणुकीच्या काळात मनोज जरांगे यांची भेट घेतली, मराठा आरक्षणाबाबत त्यांची भूमिका पहिल्यांदा समोर आली, त्यानंतर त्यांच्या भूमिकेने सर्वांच्या भुवया उंचावल्या, एक वातावरण त्यावेळी बदलून गेलं. पण वंचितची कामगिरी लोकसभेत मागच्या लोकसभेसारखी राहिली नाही, त्यामुळे वंचित फॅक्टर ओसरलाय का अशी चर्चा झाली. आता विधानसभेपूर्वी ओबीसी मोर्चाला प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिला, ते ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढतायत. त्यांच्या या भूमिका या भूमिकांमागचं कारण काय आहेत? त्यांनी लक्ष्मण हाकेंना भेट दिली, त्यांनी मनोज जरांगेंना भेट दिली, त्यांच्या भूमिका काय आहेत? विधानसभेपूर्वी वंचित बहुजन आघाडीची तयारी कशी सुरू आहे? वेगवेगळे मुद्दे राज्याच्या राजकारणात सध्या आहेत, त्या सर्वांवर मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे, त्यांची मतं जाणून घेणार आहे. या मुलाखतीत खूप खूप स्वागत महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये. पहिला प्रश्न आहे, आपण आत्ता काही वेळापूर्वी पत्रकार परिषद झाली, ओबीसी बचाव आरक्षण यात्रा तुम्ही सुरू करताय उद्यापासून. विधानसभेपूर्वी या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेचा नेमका उद्देश काय?
महाराष्ट्रामध्ये मराठा समाज वेगळा पडला आहे, ओबीसी समाज वेगळा पडला आहे. राजकीय नेतेसुद्धा राजकीय नेते राहिले नाहीत, तर ते आपापल्या जातीचे नेते झालेत अशी असणारी परिस्थिती आहे. एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा शरद पवार असतील, हे <clears throat> मराठ्यांच्या बाजूने त्या ठिकाणी दिसत आहेत. ओबीसीच्या बाजूने हाके, वाघमारे अशी असणारी मंडळी आपल्याला दिसत आहेत.
बी जे पी आणि उद्धव ठाकरे सेना हे कायस्थ ब्राह्मण लीडरशिप आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय घेणं देणं अशा अवस्थेमध्ये समाजामध्ये विभक्तपणा आलेला आहे. किंवा छगन भुजबळ जसं म्हणाले की नामांतराची सत्याहत्तरची परिस्थिती आहे तशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे, तेव्हा या परिस्थितीतून पुन्हा दंगल होणार नाही याची दक्षता घ्यायची असेल तर आरक्षण हा मुद्दा थेट लोकांपर्यंत घेऊन गेलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद केला पाहिजे आणि संवाद करून त्या ठिकाणी मार्ग निघाला पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून ही उद्यापासून यात्रा आम्ही सुरुवात केलेली आहे.
ही यात्रा वंचित बहुजन आघाडीची आहे, पण तुम्ही काल पवारांना एक पत्र लिहिलंय आणि छगन भुजबळांनाही एक पत्र लिहिलंय की तुम्ही यात सहभागी व्हावं, यामागचा उद्देश काय?
ही यात्रा वंचित बहुजन आघाडीची यात्रा नाही. अनेक ओबीसी संघटना ज्या आहेत त्यांच्या बैठका झाल्या आणि त्या बैठकीतून असताना हे आलं की वंचित बहुजन आघाडीने पुढाकार घेऊन ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका घेत महाराष्ट्रामध्ये शांतता कशी होईल या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. आणि मी आज असं म्हणेन की महाराष्ट्राच्या जनतेने आश्चर्य मानू नये जर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तिथले तिथले ओबीसीच्या ज्या सामाजिक संघटना आहेत ते बॅनरसकट याच्यामध्ये सहभागी झाले तर आपण आश्चर्य मानू नये. याचं कारण की हा उठाव त्यांचाच उठाव आहे.
या आरक्षणाच्या मुद्द्यावर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. लोकसभेच्या वेळी जेव्हा तुम्ही मनोज जरांगेंची भेट घेतली तेव्हा मराठा आरक्षणाला तुमचा पाठिंबा होता. आज तुम्ही ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढताय. आज तुम्ही तुमची भूमिका जाहीर केली, सगळे सोयरीला विरोध केलाय, ओबीसी आरक्षणाला तुम्ही पाठिंबा दिलाय, पण त्या भूमिकेत आणि आत्ताच्या भूमिकेत बदल का झालाय नेमका?
अजिबात काहीच बदल झालेला नाही आहे, फक्त असताना लोकांना कळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आम्ही असताना म्हणालो होतो की ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं ताट वेगळं असलं पाहिजे. आत्ता आम्ही असणारी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमध्ये मराठ्यांचं ओबीसींचं ताट वेगळं राहील, ते ताट त्यांचंच राहील, हीच परिस्थिती आम्ही घेऊन हा मार्च त्या ठिकाणी काढलेला आहे की हे समजवणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ओबीसींचं आरक्षण हे ओबीसीलाच आणि ते त्यांनाच मिळालं पाहिजे यासाठी आम्ही आहोत आणि त्याचंच आम्ही असणारे एम्फसिस त्या ठिकाणी करतो आहोत.
तेव्हा आमच्या भूमिकेमध्ये काही बदल झालेला नाही. मी दुर्दैवाने एवढंच म्हणणार आहे की ज्यांच्या भूमिका आल्या पाहिजे होत्या, मग शरद पवार मराठ्यांचे नेते आहेत आणि तेही मी असं म्हणतोय की सगळ्या मराठ्यांचे नेते नाही, श्रीमंतांचे नेते आहेत, श्रीमंत मराठ्यांचे नेते आहेत, अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत, यांनी या प्रश्नावरती बोलावं ना, मूक गिळून बसलेले आहेत. जळतोय समाज, जळण्याच्या अवस्थेमध्ये आलेला आहे आणि राजकीय नेते इथे सगळे शांत बसलेले आहेत. झळ आपल्याला मुंबईत दिसत नाही आहे, पण वनवा जर पेटला तर मुंबईला सुद्धा झळ लागल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे.
त्या पुढच्या प्रश्नाकडे तुम्ही आता जो वणव्याबद्दल आणि या परिस्थितीबद्दल बोललात त्याकडे येणारच आहे, पण लोकसभेच्या काळात तुम्ही मनोज जरांगेंची अंतरवालीत जाऊन भेट घेतली होती. त्या भेटीत त्या भेटीचे तपशील वेगवेगळ्या माध्यमातून समोर आले होते. मनोज जरांगेंनीही तुम तुमची काय चर्चा झाली त्याबाबत वक्तव्य केलं होतं, पण त्यावेळी नेमकं काय झालं होतं?
जरांगे पाटील बॅकफूटवरती गेले, त्यांनी राजकारणामध्ये यायचं ना नाकारलं नाही. तर त्यावेळेशी त्यांची असणारी भूमिका आपण बघितली तर त्यांनी आम्ही जी भूमिका घेतली होती वेगवेगळ्या ताटाची तिथपर्यंत ते आले होते. आता पुन्हा त्यांची प पर भूमिका बदललेली त्या ठिकाणी दिसते. जरांगे पाटलांची भूमिका त्या ठिकाणी बदललेली दिसते. त्यांनी राजकारणामध्ये जर आले असते तर परिस्थिती वेगळी असती, मी असं त्या ठिकाणी मान मानतोय. मी आजही असताना तिथल्या असणाऱ्या गरीब मराठ्याला आवाहन करतोय की तुम्ही श्रीमंत मराठ्यांबरोबर जाऊ नका, तुमचा घातच आहे.
पण
तरी त्यांनी असणाऱ्या ओबीसीला सत्तेमध्ये बसावं, ओबीसीच त्यांना नवीन मार्ग काढून देईल अशी परिस्थिती आहे.
आपण म्हणालात जरांगे बॅकफुटवर गेलेत, त्यांनी भूमिका घेण्यास नकार दिला, पण ते काय म्हणतात की हे आंदोलन गरीब मराठ्याचं आहे, मी एक सामाजिक चळवळ चालवतोय, मला राजकारणात यायचंच नाहीये, हे ते त्यावेळी पण म्हणाले.
प्रश्न असे की त्यांना यायचं नसेल तर त्यांचं आंदोलन फेल्युअर होणार आहे, कारण का त्यांना श्रीमंत मराठा द्यायला तयार नाही. मी जसं म्हणालो कायस्थ आणि कायस्थ ब्राह्मण जे आहेत, ब्राह्मण कायस्थ आणि ब्राह्मण हे दोघांना त्याच्याशी घेणं देणं नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचं आंदोलन फेल्युअरच आहे. त्यांनी जोपर्यंत राजकीय भूमिका घेत नाही तोपर्यंत हे नाही. आणि मी आत्ता त्यांना असं हेही करतोय की तुम्ही जसं म्हणाला तुम्ही इलेक्शन लढणार, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा त्यांनी ह्यावेळेस लढवल्याच पाहिजेत, तरच तिथे राहतात.
त्यांच्याविषयीच एक प्रश्न आहे. आज त्यांचं उपोषण त्यांनी स्वतःहून मागे घेतलं, पाचव्या दिवशी उपोषण स्थगित केलं आणि त्यांनी आता त्यांची भूमिका जाहीर केली, त्यांनी संकेत दिलेत एक महिन्याचा कालावधी आहे, जर त्या कालावधी आमची मागणी पूर्ण नाही झाली तर भाजपला लढण्याचे त्या संकेत त्यांनी दिले. त्यांचा राग फडणवीसांवर होता. आता आपण आताच त्यांच्या भूमिकेवर बोललो की त्यांनी राजकीय भूमिका घेण्यास बॅकफूटवर गेले होते, पण आता ते राजकीय भूमिका घेत आहेत.
माहीत नाही, ते घेतील तेव्हा आपल्याला कळेल.
तर यासोबतच दोन हजार एकोणीसचा आणि दोन हजार चोवीसची जर आपण कामगिरी पाहिली वंचितची, तर दोन हजार एकोणीसला जो वंचित फॅक्टर चालला अनेक मतदारसंघांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालला, भरघोस मतं झाले, सांगलीसारखा मतदारसंघ असेल, पण दोन हजार चोवीसला तो फॅक्टर कुठेतरी चालला नाही असं जाणवलं. अनेक मतदारसंघात जिथे मतं मिळणं अपेक्षित होतं वंचितला, दोन हजार एकोणीस एवढी मतं नाही मिळाली, याची कारणं काय असावीत?
ते असं आहे की मी असणारे ह्याला बी जे पीचे असणारे जे अनंतकुमार हेगडे जे आहेत त्यांना असणारा दोष देतो. कारण का चारशेचा आकडा लावला होता तोपर्यंत पॉलिटिकल आकडा म्हणून त्या ठिकाणी धरला जात होता. पण अनंतकुमार यांनी असं जे स्टेटमेंट केलं आणि जे आमच्या आम्ही असणारा प्रचारामध्ये होतो की यांचा हेतू घटना बदलण्याचा आहे, त्याला दुजोरा त्यांनी असणारा दिला आणि त्याच्यामुळे S C S T V J N T काही प्रमाणात ओ बी सी आणि मुस्लिम हा आमच्याकडचा सुद्धा जो होता तो इंडिया आघाडीकडे गेला, कारण का घटना वाचवायची आहे म्हणून. आणि त्याच्यामुळे आम्ही असं मानतोय की तो टेम्पररी गेलेला आहे. या इलेक्शनमध्ये तो परत आमच्याकडे येईल असं आम्ही असे आम्हाला संकेत आता मिळालेले आहेत.
विधानसभेला जो व तुमचा मतदार म मवियाकडे वळाला तो विधानसभेला परत येऊ शकतो,
येस.
पण यात एक गोष्ट अशी आहे की तुम्ही जे उमेदवार देता, वेगवेगळ्या जातीतले वेगवेगळ्या धर्मातले उमेदवार तुम्ही देता, पण निवडणुकीच्या काळात तुम्ही ज्यांना उमेदवारी देता ते पक्ष सोडून नंतर जातात. तुमचे निष्ठावंत कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यासाठी काम करतात.
नाही, माझ्या अंदाजानं माझ्या अंदाजानं जे आहे ते आत्ताही जे निव जेवढे आम्ही उभे केले होते त्याच्यापैकी एकच ज्याला म्हणता येईल मोरे हेच गेले, उरलेले सगळे त्या ठिकाणी आहेत. मागच्याही निवडणुकीमधले उमेदवार जसेच्या तसे आहेत, म्हणजे जे होते ते पक्षाबरोबर आहेत आणि म्हणूनच पक्ष टिकून आहे. एका एकाचं एक्झ एकाचं एक्झाम्पल घेऊन आलेले गेले असं जनरलाइज करणं चुकीचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
आरक्षणाबाबत आता जी सर्वपक्षीय बैठक झाली त्यात महाविकास आघाडीनं आल्यामुळे त्यांच्यावर टीका झाली, पण पवारांनी त्याच्यावर एक स्पष्टीकरण दिलंय की सरकारच्या आंदोलकांशी काय चर्चा चालली याचा आम्हाला काहीच माहिती नाही, म्हणून आम्ही येत नाहीयेत.
हे हे माझं म्हणणं असं आहे, ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं. सरकारचं काय बोलणं झालं असेल नसेल झालं हे आम्हालाही माहिती नाही आहे. तुम्ही एक राजकीय पक्ष चालवताय, एक राजकीय पक्ष चालवत असताना एक महाराष्ट्राचं आंदोलन उभं राहिलं की जे आगीत पेटणार आहे. मागणी काही आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यायचं की न द्यायचं. तुमची भूमिका काय? पार्टी आहात ना, की जातीचे पुढारी आहात ते तरी जाहीर करा की आम्ही मराठ्यांचे पुढारी आहोत, त्याच्यामुळे आम्ही असताना भूमिका घेणार नाही असं जाहीर करा. मग ते अजित पवारांनी जाहीर करावं, शरद पवारांनी जाहीर करावं, एकनाथ शिंदेंनी जाहीर करावं. बी जे पी आणि उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेतून जाहीर झाले की आम्हाला असताना याच्याशी घेणं देणं नाही, कारण का आम्ही काय असतं ब्राह्मण आहोत, काय असतं आहोत आणि ब्राह्मण आहोत, त्याच्यामुळे आमचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे ही लीडरशिप सगळी जातीची लीडरशिप झालेली आहे, ती पॉलिटिकल लीडरशिप आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
महाराष्ट्रात जी वेगवेगळी आंदोलनं चालली आहेत त्या प्रत्येक आंदोलनात त्यांच्या त्यांच्या समाजाचा एक नेता आहे. मनोज जरांगे मुख्यमंत्र्यांकडे न्याय मागतात, ओबीसीचे नेते त्यांच्या नेत्यांकडे न्याय मागतात. महाराष्ट्रात राजकीय नेतृत्व कोण आहे जे या परिस्थितीतून सर्वसमावेशक तोडगा काढू शकतं?
ते माझं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्यावेळेस सत्तेवरती बसता त्यावेळेस तुम्ही मराठा म्हणून बसत नाही किंवा तुम्ही कायस्थ ब्राह्मण म्हणून बसत नाही. तुम्हाला हे महा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेने निवडून दिलेलं आहे, तेव्हा तुम्ही जनतेचे आहात. आता सामान्य माणसांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की हे जनतेचे नेते नाही आहेत, तर हे यांच्या जातीचे नेते आहेत. तेव्हा ह्या जातीच्या नेत्यांना आपण कुठपर्यंत घेऊन जायचं याचा विचार केला पाहिजे.
या संदर्भात आता आपण जरांगेंच्या काही प्रश्नांवरती बोललो. एम I एमची एक काही दिवसापूर्वी प्रेस कॉन्फरन्स औरंगाबादमध्ये झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असदुद्दीन ओवैसी यांनी संकेत दिले की मराठा मतांचा आम्हाला खूप फटका बसलाय, पण जरांगेंसोबत युती करण्याचे त्यांनी संकेत दिले ते त्या काळात. तुम्ही स्वतःसुद्धा एका वेळी जरांगेंची भेट घेतलेली आहे, तुमचा अनुभव तो आहे. एम I एमची ही जी भूमिका आहे आत्ताच्या या निवडणुकीत बदललेली विधानसभेसाठी, या भूमिकेकडे कसं बघता तुम्ही?
कोणा राजकीय पक्ष आहेत, राजकीय पक्षाची भूमिका घेतली ती ते ते त्यांचे बघतील, आम्ही कशाला बघा. आम्ही कोणाच्या भूमिकेकडे बघत नाही. आम्ही आमच्या भूमिकेकडे बघतो, आम्ही आमच्या वाटचालीकडे बघतो आणि आम्ही सत्तेमध्ये कसं येणार ते आम्ही बघतो. त्या इतर पक्षाच्या भूमिकेकडे आम्ही बघत नाही.
तुमची भूमिका आता काय? तुम्ही ओबीसी बचाव यात्रा काढताय, पण जर गरज पडली तर तुम्ही परत जरांगेंकडे जाणार?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की मी आत्ताच म्हणालो की जरांगेने पूर्णपणे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ह्या लढल्या पाहिजेत, ते त्यांनी लढाव्यात, कारण का त्यांचा तो प्रश्न आहे, ते ते बघतील. आता आत्ता ज्या याच्यामध्ये जे आहे त्यांनी मध्यंतरी जे विधान केलं की आम्हाला नाही तर कोणाला नाही, म्हणजे त्यांनी असणारा आरक्षणाच्या मुद्द्यालाच हात घातला.
तेव्हा अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये आम्ही असणारं जर हे बघितलं तर आरक्षण बचाव यात्रा आम्ही असणारं केलेलं आहे. तेव्हा आरक्षण वाचवणं ही आता आमची जबाबदारी त्या ठिकाणी झालेली आहे.
पण या सगळ्या आरक्षणाच्या मागणीमध्ये जरांगेंची मागणी आहे की मराठा समाज प्रचंड गरीब झालाय म्हणून त्यांना आरक्षण द्या. ओबीसींचं आरक्षण जेव्हा दिलं गेलं तेव्हा हे समाज मागासलेले आहेत म्हणून आरक्षण दिलं होतं.
मी आता जरांगे पाटील यांना असताना म्हणणार आहे की त्यांच्या मागणीमध्ये त्यांनी एक मागणी करावी की जेवढे श्रीमंत मराठे आहेत त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीचं असताना नॅशनलायझेशन करावं आणि ते नॅशनलायझेशन करून गरीब मराठ्यामध्येच वाटावं, इतरांना सोडून द्या, यांची सगळी प्रॉपर्टी घेऊन ही गरीब मराठ्यामध्ये वाटावं, ही मागणीसुद्धा असताना जरांगे पाटील यांनी करावी.
ओबीसींच्या आरक्षणाबाबत जेव्हा आपण बोलतो तेव्हा मंडल आयोगाच्या ज्या एकूण शिफारसी होत्या त्यापैकी दोनच शिफारसी आत्ता लागू झालेल्या आहेत गेल्या कित्येक वर्षापासून. उर्वरित शिफारसी अजून लागू झालेल्या नाही, त्यात बऱ्याच गोष्टींचा समावेश आहे. पण जे आत्ता आरक्षण लागू केलेले ते पण आम्ही रद्द करू, आम्ही कोर्टात जाऊ, अशा एकीकडे ओबीसींना सांगितलं जातं. तर या उर्वरित शिफारशी त्याच्यासाठी आपण भूमिका घेणार आहात का?
ते ते माझं म्हणणं आहे की जे मिळाले ते पहिल्यांदा टिकवलं पाहिजे, ते जिरवलं पाहिजे, ते स्थायी केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर उरलेल्यांना हात घातला पाहिजे. तेव्हा एकाच वेळेस सगळ्या भूमिके सगळ्याच मागण्याला मा हात घालून उपयोग नाही. तर नव्वद साली झाल्यानंतर चोवीस दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा ओबीसींच्या आरक्षणाला चॅलेंज मिळते अशी असणारी परिस्थिती आहे. जिचं मला जर कम्पेअर करायचं असेल तर आज महात्मा फुले आपल्यामध्ये जाऊन किती वर्ष झाली, सावित्रीबाई जाऊन आपल्यामध्ये किती वर्ष झाली, पण आजही दोघं टार्गेट आहेत, आजही दोघंही टार्गेट आहेत, हेटाळणीला टार्गेट आहेत, जे त्यांची हेटाळणीच केल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा सगळेच प्रश्न एकाच वेळेस उखडून घेण्यापेक्षा step by step step by step ते समाजामध्ये रुजवणं हा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मी म्हटलं की नव्वद ते चोवीस तीस वर्षात चौ चौतीस वर्षाचा कालखंड गेला तरी एका वर्गाला या देशामध्ये ओबीसीला मिळालेलं आरक्षण अजूनही सलतं आहे. तेव्हा ते या मातीमध्ये जिरवणं आणि सिस्टममध्ये जिरवणं हे महत्त्वाचं आम्ही मानतो आहे आणि म्हणून आम्ही असणारी यात्रा काढली आहे.
तुम्ही सगळे सोयरेबाबत तुमची भूमिका जाहीर केली, तुमचा त्याला पूर्ण विरोध आहे. पण एकीकडे कुणबी दाखल्यांचं वाटप सुरू आहे. आता कुणबी दाखले ज्यांना मिळालेत किंवा ज्यांना मराठा आरक्षणाचा लाभ मिळाला आहे त्यांची अडचण एक आहे की त्यांची जात वैधता होत नाही आहे, कारण त्याला जे प्रमाणपत्र ज्या जे पुरावे लागतात ते नाही आहेत आणि त्यासाठी सगळे सोयरीची मागणी आहे. जर आता जात प्रमाणपत्र मिळाल्यानंतर जात वैधता होत नसेल तर आत्ता जे कुणबी दाखले मिळत आहेत त्याचा उपयोग काय आणि सगळे सोयरेचं काय होणार पुढे?
म्हणून तर मी म्हणालो ना की हे पंचावन्न लाख जे सर्टिफिकेट तुम्ही इश्यू केलेले आहेत ते रद्द करा आणि ज्यांना कुणबी म्हणून आहेत त्यांनी डॉक्युमेंट आणले तर त्यांना सर्टिफिकेट मिळतं का? का कुणब्यांना आरक्षण ओ बी सीमधनं मिळते. हा कुणबी ओ बी सीच्या लिस्टमध्ये नसता तर एक वेगळी गोष्ट आहे. कुणबी हा ओ बी सीमध्ये आहे तेव्हा ज्याला पाहिजे आरक्षण तो अर्ज करेल, कागदपत्र जोडेल आणि घेईल. त्याच्यामुळे हा फ्रॉड करण्याचं कारण काही आहे, आम्ही याला फ्रॉड म्हणतोय.
आरक्षणाच्या प्रश्नांपुढे जाऊन माझा एक शेवटाकडे वळताना एक प्रश्न आहे उद्धव ठाकरेंबाबतचा. त्यांचा पक्ष जेव्हा फुटला तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत गेलात, तुम्ही संकेत दिले होते की पुढे आता आम्ही सोबत लढू, पण नंतर ते बिनसलं. नेमकी त्याच्या मागची कारणं काय होती?
बिनसलं आमचं नाही, ते शरद पवारांच्या नादी लागले आणि शरद पवारांनी त्या त्यांना त्यांच्याकडे खेचून घेतलं. त्यांचा तो राजकीय निर्णय होता, त्या नाश राजकीय निर्णयाप्रमाणे ते गेले. आम्हाला त्यांच्याशी काही घे घेणं देणं नाही. पण आजची असणारी एक वस्तुस्थिती मांडतो, ती म्हणजे जो सेनेचा मतदार होता तो आपल्याला दिसतोय की एकनाथ शिंदेकडे मोठ्या प्रमाणात गेला, उद्धव ठाकरे सेनेकडे सेनेचा मतदार कमी गेला. सेनेकडे जे मतदार गेलं मतदान गेलं ते नेहमी काँग्रेसकडे जातं, ते मतदान गेलं आणि संविधानामुळे मुसलमान गेला. तेच आता असताना उद्धव ठाकरे यांची आहे की तो गेलेला मुस्लिम जो आहे त्यांच्याकडे त्यांना मतदान दिलेलं या विधानसभेमध्ये ते टिकून धरतील का? तुम्ही मला जर विचारलं की सेना वर्सेस म्हणजे दोन सेनेमधले एकंदरीत असं दिसते की बी जे पी पूर्णपणे एकनाथ शिंदेला बॅकिंग देते टिकवण्यासाठी. आता हेच बॅकिंग काँग्रेस आणि एन सी पी देणार का उद्धव ठाकरेंना?
त्यांना मुस्लिम मतं खूप मोठ्या प्रमाणात मिळाली, कदाचित या आघाडीत असल्यामुळेच मिळाली.
मी तेच म्हणतोय ना, त्यांना ती मिळाली. आता उद्याचा त्यांचा जो नॅरेटिव्ह आहे हिंदू मतं टिकवण्यासाठी की बाबरी मशीद आम्ही पाडली, संविधानामुळे बाबरी मशीद पाडण्याकडे दुर्लक्षित झा म्हणजे दुर्लक्ष केलं का मुसलमानाने. मुसलमान असा म्हणतो की मशीद ही अल्लाची राहण्याची जागा आहे. आता संविधान वाचले, यापुढे मुसलमानाचा स्टँड काय राहणार हा महत्त्वाचा आहे. आणि दुसरं, जे काही काँग्रेसवाले मला भेटतात ते काँग्रेसवाले म्हणतात आम आमच्या सर्वेमध्ये आम्हाला एकशे दहा जागा दिसतात आहेत. चार पाच सर चार पाच सर्वे आम्ही केले, एकशे दहा जागा आम्हाला आहेत. आम्ही इंडिपेंडेंट गेलो तरी. आता या बॅकग्राऊंडवरती काँग्रेस काय विचार करते कोणाला माहिती.
पण आता त्यांच्यात मोठा भाऊ छोटा भाऊ अजून ठरायचा आहे. मागच्या वेळी जेव्हा तुमची महाविकास आघाडीसोबत जागा वाटपाची बोलणी झाली त्यानंतर त्यांचं एक म्हणणं होतं की बाळासाहेबांना यायचंच नसतं म्हणून ते अटी ठेवतात.
त्यांना असणारा वापर करून घ्यायचा होता, त्यांनी वापर करून घेतला. त्यांना एवढंच फक्त सांगतो की अजून मी स्वतःला असणारं नियं म्हणजे आम्ही बी जे पीबरोबर जायचं नाही हे ठरवलं आहे म्हणून तुम्ही वाचलेला आहात. ज्या दिवशी आम्ही बी जे पीबरोबर जायचं ठरवलं ना, तुम्ही कुठेच राहणार नाही आहात. त्याच्यामुळे आमच्या चांगुलपणाचा फायदा किती घ्यायचा हा ठरवा. ज्या दिवशी आमचं कॅडरचं डोकं ठर फिरलं आणि त्यांनी सांगितलं नाही चला आता बी जे पीबरोबर, हे टिकणार नाहीत.
शक्यता आहे भाजपसोबत जाण्याची?
नाही आहे म्हणून तर हे यांचं वागणं असं आहे ना.
तुम्ही अजितदादांसोबत जाण्यासाठी अनुकूल आहात?
आम्ही तर म्हणालो अजितदादांनी बाहेर पडावं, बाहेर पडल्यानंतरची चर्चा आहे.
तुमची आता सध्या मवियासोबत तर बोलणी फिसकटलीच होती. विधानसभेसाठी नवं समीकरण काय महाराष्ट्रात?
ते आम्ही आता असणारं नवीन समीकरणं आत्ता आम्ही जो मार्च काढतोय त्याच्याबरोबर अनेक संघटना आमच्याबरोबर जोडतात आहेत. त्या अनेक संघटनांना बरोबर घेऊन जे राजकीय पक्ष आहेत, मध्यंतरी राजू शेट्टी आले होते तेव्हा मी असं त्यांना म्हणालो होतो की ही कदाचित व्यवस्थित भूमिका घेतली नाही तर दगाफटका होऊ शकतो. त्यांनी शेतकरी संघ सगळ्या शेतकरी संघटनांना एकत्र केलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये, पण त्या एकत्रित केल्याचं तुम्हाला तुमचा जो शिरोळ मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये फायदा काही आहे? शिरोळ मतदारसंघ जो आहे ते शिरोळ मतदारसंघामध्ये तुम्हाला फायदा काही आहे? बच्चू कडूचा काय फायदा आहे? त्याच्यानंतर वामनराव चटप त्यांचा काय फायदा आहे? तेव्हा राजकारण असं करा की स्वतःला स्टेबल करा. एक तर जिंकून स्टेबल होतं किंवा मताने स्टेबल होतं. आम्ही जिंकलो नाही तरी आम्ही मताने स्टेबल राहतो. तेव्हा तेव्हा ह्या दोनपैकी तुम्ही एक काहीतरी प्रिन्सिपल पाळा. आता बघू काय प्रिन्सिपल पाळतात ते.
तर हे होते प्रकाश आंबेडकर. त्यांनी सविस्तर आगामी विधानसभा, यापूर्वी घडलेल्या घटना, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला उत्तरं दिली आहेत. ही मुलाखत आवडली असेल तर पुढेही जरूर शेअर करा. महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आपण इथेच थांबतोय.